बऱ्याच दिवसापासून कुठेतरी निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जायचं असं सगळ्यांचं मत होतं, म्हणूनच आम्ही गेलो होतो पवना लेकला कॅम्पिंगसाठी. तर या कॅम्पिंगमध्ये आम्ही कुठे राहिलो, काय काय मजा केली आणि यासाठी आम्हाला टोटल खर्च किती आला, तर या सगळ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला एक भन्नाट लोकेशन बघायला मिळणार आहे. तर बऱ्याच दिवसापासून आमचं स्टेला जायचं कुठेतरी असं प्लॅनिंग चालू होतं, पण कशामुळे ना कशामुळे ते राहतच होतं. तर फायनली आज आम्ही 2 दिवसाच्या ट्रिपसाठी चाललो आहे. लोकेशन अजून पण कन्फर्म नाही आहे, म्हणजे आमचं पावना आणि लोणावळा दोन्हीही म्हणजे असं चाललंय की कुठे जायचं ते बघू. आता जेव्हा आपण तिथे पोहोचेल तेव्हाच तुम्हाला पण कळणार आहे आणि आमचं पण आता काय ठरतंय बघू. तर सध्या तयारी तर सगळी झालेली आहे आणि आम्ही निघालोय. तर भेटूयात ज्या लोकेशनला आम्ही जाणार आहेत त्या लोकेशनला. तर झोपलेच होते गाडीत बसल्यापासून, आत्ता जाग आली आहे. आणि इकडे बघा जीजू तर बिचारे ट्रिप मध्ये पण काम करतात, त्यांना सुट्टीच नाही मिळाली.
मला बुमरँग काढायचा मुळशीचा.
भैयाने काय गाणी लावलेत, बापरे बाप. तर आता आम्ही मुळशी साईडच्या घाटातून निघालोय. आम्ही सकाळी लवकर घरातून निघालेलो, त्यामुळे जेवण करून निघालो नव्हतो आणि एक टाइमचं जेवण आम्ही घरूनच बनवून घेतलं होतं. तर मगाशपासून आम्ही कुठेतरी शोधत होतो अशी जागा की जिथे बसून जेवू शकतो. तर इथं आता मुळशीमधल्या कुळे या गावात एक वडाचं झाड दिसतंय मोठं, तर तिथेच आम्ही जेवण करणार आहोत. कशाला बॅग काढली मग? जीजू बिचारे अजून पण कामच करतात. बाबू बाबू पण आता झोपेतून उठलीये. बाबू हाय हाय कर हाय. <laughs> बाबू मामाचं कुकू कसं करतं? आऊ करत. हा हा हा, मस्तपैकी डाळ कांदा आहे, राईस आहे, चपाती. तिकडे बाबू पण मस्त तिचा खाऊ खातीये आणि इकडे बाबूच्या मामाने आता खाऊवर ताव मारलेला आहे. आता मी पण खायला सुरुवात करते. बाहेर खाण्यापेक्षा घरून जेवण आणलेलं असं झाडाखाली मस्त सावलीत बसून खायला जी मजा आहे ना ती कशात नाहीये. ओ पाणीवाले दादा, पूर्ण बॉटल भरून द्या.
अजीब जानवर है, जितना भी खाए भूखा ही रहता. सो आज आमचं जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो है ना बाबू? चलो बाय बाय. बाबू खाण्यात व्यस्त आहे.
वायफाय नेहमी चालूच असतो.
आलो काय? आता आम्ही जवळजवळ आमच्या फायनल डेस्टिनेशनला पोहोचलोय.
मगाशी भारी केलं त्यानं.
बघा मामा भाचीचं प्रेम. सो मंडळी, मी आली आहे फायनली Pawna Lake campingला आणि इथे आम्ही थांबलोय निर्वाणा स्टेजला, ज्याची बुकिंग जिजूंनी येता येता pawna.com या साईटवरती केली होती. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. आणि खरंच इथला परिसर इतका सुंदर आहे ना, आणि त्याचबरोबर इथले जे स्टेज आहेत ते पण खूप सुंदर आहेत. तर ते सगळं तुम्हाला आता मी दाखवणार आहे आधी, आणि त्याच्यानंतर मग मस्त धमाल मस्ती करणार आहे. तर आधी आपण इथलं जे काही पूर्ण लोकेशन आहे ते एक्सप्लोअर करूयात. चला तर. तर हे आहेत आमचे स्टेसाठीचे कॉटेजेस. तर आता ते आतमधून कसे आहेत ते पण बघूयात. सो इथे आम्ही राहणार आहोत आज. स्वर्गच. तर ही आपली कॉटेजेस आहेत. कॉटेज तर बघून झाले, आता बाकी पण काय काय आहे तिथं गोष्टी त्या आपण एक्सप्लोअर करूयात. त्या बाजूला वॉशरूम्स पण आहेत. सो इथं सगळी सुविधा प्रॉपर आहे. आणि इकडे आपल्याला जे साधे टेंट असतात ते पण अवेलेबल आहेत. तर ज्याला ते हवे ते तिथे पण राहू शकतो. बाय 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 कर, बाय कर, बाय बाय. मामाला आवाज दे. बघा बॅक साईडचा व्ह्यू तर काय जबरदस्त आहे. तर हे आपलं Pawna Lake आहे इकडे, आणि तिथे बोटिंग वगैरे पण आपल्याला करायला जाऊ शकतो आपण. तर थोड्या वेळात आम्ही तिथे पण जाणार आहेत.
तर आपला नाश्ता रेडी आहे आणि नाश्त्यामध्ये आपल्याला पावभाजी मिळते. तर आता ऊन पण कमी झालंय संध्याकाळच्या वेळी. आता नाश्ता करून आम्ही पवना लेककडे फिरायला जाणार आहे खालच्या बाजूला. नम नम कर.
मला नाही खायचं.
काय खाते बाबा तू? काय खाते?
पाव.
खाऊ खाते तुझा?
पाव.
पाव नाही, हेल्दी हेल्दी मखाना खाते बाबू.
पाव खाते. बघ पाव म्हणते.
<laughs>
काय खाते? पाव. नाही कधीच मागवलं.
पाटला गुदगुद.
सो आता आपण चाललोय पवना लेककडे आणि संध्याकाळच्या वेळेला खरंच खूप भारी वाटतं इथलं वातावरण. आणि इथे आजूबाजूला पण जेवढे काही टेंट वगैरे आहेत तर तिथे सगळीकडेच आपल्याला लाईट्सच लाईट्स दिसत आहेत. त्यामुळं संध्याकाळच्या वेळेला असं चमचमतं खूपच भारी वाटतंय आणि पाण्याच्या शेजारी तर अजूनच भारी वाटतंय. सो चलो. किंवा इथं मोठे मोठे दगड पण आहेत.
नाही ते दगडाचंच छान आहे.
खूप खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली आणि रील्स पण भरपूर काढलेत, तुम्हाला Instagramला बघायला मिळतीलच. आणि आता आम्ही चाललोय रिटर्न. आता तिथे टेंट जवळ जे काय आम्हाला गेम्स असतील ते खेळणार आहे. सो चलो आता वरती जाऊया. हाँ, ये है हमारे हाल वापस जाते समय.
तुझं दाखव माहिती, शू दाखव.
कारण वाव, काय भारी दिसतंय बघा संध्याकाळी तर इथे. मस्त मस्त सेल्फी पॉइंट्स आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण इथे एन्जॉय करू शकतो. इकडे असे टेंट पण आहेत. What a view.
अरे मोबाईल पकडे.
तर आम्ही तिकडे लेकमध्ये खूप छान एन्जॉय वगैरे केला आणि आता आम्ही चाललोय मस्तपैकी आवरून वगैरे फ्रेश होऊन आता चाललोय आम्ही जेवण करायला, ज्यामध्ये आपल्याला बार्बिक्यू वगैरे असणार आहेत. सो खेळून खूप थकवा आलाय आणि भूक पण लागली आहे. सो चलो आता आपण मस्तपैकी खाऊयात आणि त्याच्यानंतर मग छान एन्जॉय करूया.
खेळायला पण
ओहो, आम्हाला सोडून एकटे एकटेच खाताय तिथे बघा. सुरुवात पण केली आणि वाट सुद्धा बघितली नाही आमची.
त्यांनी वाट बघितली.
बबडी झोपून गेली.
सगळे वरती बसलेत, आम्ही खाली बसले बबीसाठी.
हो, तुमचा फेवरेट भुट्टा मिळाला तुम्हाला.
फायनल.
पनीर असलं भारी आहे ना.
किती हावरी आहेस ग तू, नॉनव्हेज पण खाणार आणि व्हेजवाल्यांचा पण स्टार्टर खाल्लास.
पावभाजी खायला नाही पाहिजे होती मगाशी ऍक्च्युली.
त्यांच्याकडे पाहिलं.
अक्का तुला आवडलं?
आवडलं.
अगं ते चिकन आहे, चिकन नको खाऊ.
असू दे खाल्ला.
ही बघा इकडून वाकून बघतीये, कधी ताव मारेल काही सांगता येत नाही. जबरदस्त स्मोकी फ्लेवर आहे आणि खूप जबरदस्त आहे.
नॉनव्हेज खाऊ नका.
चलो हम आर्चरी खेलते हैं.
2,000 years later.
चल अब तेरी बारी. अक्षय अक्षय <laughs> रहने दे, तुमसे ना हो पाएगा.
थांब ना. एक नंबर लावतो, लावूनच राहणार आहे त्या धाव.
ओ
थोडासा
एकदा
ओके. मी बघितलंय का काय? काय बघितलं
ये ले, अब मेरा शस्त्र आ रहा है.
हे काय बघितलं का? ठेव, ठेव.
ठेव. लागते बरं का? लागते लागते लागते
माग लागते म्हणून फिरते हानक्या की एक.
काय?
लाज नाही वाटत का रे मुलीवर हात उचलतो?
गप.
माकड कुठला.
तिकडे.
हो हो हो, चला चला बघू जिजूंचा निशाणा. हो बापरे बाप, बरोबर व्हिडिओच्या टाइमला कसा आला हो तुमचा?
पहिलाच. हा, पहिलाच. अरे इथून ही वाटायचं नाही, मी इथून मारत होतो.
कधी नाही ते, हा कधी नाही ते. एकटी एकटी खेळतीये तू बाबू.
काय नाही खेळायला.
दे मला, दे दे दे.
एक टोपी आणली असते डोक्यात जरा गरम.
7.
मला दे रे बाळा.
भैया तिथं थांब, तुला मागवतो.
किती देणार तुम्हाला?
हो, मगाशी मारलंय तिनं, लय लागतंय ते.
हा.
आशू लागेल का?
लय लागतंय ना का ते.
बघू तुझा निशाणा बघू आता.
माझं सुद्धा
चल
स्प्राईट नाहीये.
मागवतोय.
ते देणार आहेत.
माझ्या म्हणजे इकडं स्प्राईट.
ऍटलिस्ट हे तरी जमतंय का ग तुला? कॅरम जमत नाही, चेस जमत नाही, फुटबॉल नाही,
बघूया ना निशाणा, थांब.
लावून कसं बाण मारतो.
काय उपयोग टीचर असून तुझा.
इथलं सोड, इथलं सोड. हा तिथले इथलं सोड. इथं पकडायचं असतं खाली, इथं पकड.
ए मला बाहुबलीची आठवण झाली, पण ती बाहुबली मधली हिरोईन हुशार होती, तुझ्यासारखी मंद नव्हती.
हा, मी तेच बोलणार होतो.
देवसेना नाद्रम भैरव.
देवसेना नाही, आमची फुसकी सेना आहे.
प्लीज व्हिडिओ घेऊ नको प्लीज.
कळू दे ना तुझं पण टॅलेंट लोकांना. आम्हाला बाळासाठी खाऊ बनवायचा होता, तर ते पण आम्हाला अवेलेबल करून दिले यांनी. नाहीतर आम्हाला ते टेन्शनच आलं होतं की आता बाळाला काय भरवायचं.
पुसून घेतो.
पण थोडंच खाल्लंय जेवढं मी खाल्लंय.
तर इथे आमच्या बाबूचा डिनर सुरू आहे आणि इकडे आमच्या पण डिनरचा टेबल लागलेला आहे. सो आता जेवण करायचं आहे. तर इथे जेवण हे बुफेट सिस्टीममध्ये आहे. सो आपण इथे येऊन स्वतःच घ्यायचं आहे आपल्याला जेवढं लागेल ते. तर आता आम्ही आमचे जे डिशेस आहेत ते घेतो. नॉनव्हेजवाल्यांचं तर आलं आहे, व्हेजवाल्यांचं अजून येतं आहे. सो भैयाचं जेवण अजून यायचं आहे. सो आपल्याला डिनरमध्ये बघा काय काय आहे. चिकनचा रस्सा आहे, इथे अंड्याची ग्रेव्ही आहे, भात, चपाती आणि कांदा, लिंबू, काकडी याचं सगळं जे आहे ते सलाड आहे. सो आता आपण जेवण टेस्ट करूया.
जबरदस्त टेस्ट आहे. आता पोटभर जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर थोड्या फन ॲक्टिव्हिटीज करून मग झोपायला जाणार आहोत.
आणि लालूच्या बापाने
भाई इधर दो है.
ही बघा व्हेजवाली लोक आमच्यासोबत जेवली पण नाहीत. काय काय होतं व्हेजमध्ये भैया?
बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, हे आम्रखंड आहे, आम्रखंड आणि डाळ आहे, हा, आणि सॅलड.
डाळ आहे ना, आणि भात, चपाती आणि सलाड. कसं आहे जेवण व्हेजमधलं?
छान आहे जेवण, व्हेजची पण क्वालिटी एक नंबर आहे.
काय प्रॉब्लेम आहे ग सगळ्यांना?
किती
असं वाटतं की IT वाले जास्त कमवतात.
टॅक्स जास्त भरतात ना म्हणून.
कारण IT वाले फक्त शायनिंग मारतात, जसे की
30%,
हा, खरंच खरंच नुसतं
जीजू.
30%.
IT वाले शायनिंग मारतात.
पीले पीले
अभी बहुत दिनों के बाद खेलेंगे, मैं आ रहा हूँ.
किती पिशील रे भैया?
अरे आत्ताशी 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 गोट घेतलाय रे.
पीता हूँ गम भुलाने को, है ना?
माणसाला सुखाने पिऊ पण देत नाही बिचारे. जिथं जाईल तिथं नुसतं आले घेऊन कॅमेरा.
असं करत असते.
आमची आजी मॉडर्न आहे बघा, स्प्राईट पिते.
स्प्राईट नाही, त्यात मिक्स पण आहे.
फक्त स्प्राईटच पितेस ना अक्का, की दुसरं काय पिते? तर मस्तपैकी आमचं खाऊन पिऊन सगळं एन्जॉय करून झालेलं आहे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 11:30. तर आता आम्ही झोपायला चाललोत. सो भेटूयात आता उद्या. जर मुलांची कमी वयात लग्न लावून दिली तर हे असं होतंय. <laughs> हे बघा दोन येडे आता संध्याकाळी कुठे निघाले.
आंघोळीला चाललं ना देवा.
इथं उठ, गोळ खायचेत ना?
खाल्ली की आणि का घोटली.
आता आम्ही गुड होणार आहोत. भेटूयात आता उद्या सकाळी. Good night.